काही जण कौतुक करत आहेत तर काही जणांना प्रश्न आहेत शेडबद्दल आणि काही जणांना उत्सुकता राहते नेहमीच की एकूण किती शेळ्या, किती खर्च होतोय आणि सर्वात शेवटी किती प्रॉफिट राहते. तर आज मी लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे, तर बरेच जण म्हणत आहेत की व्हिडिओ सध्या रिपीट होत आहेत किंवा काही. तर सध्या मी लाईव्ह व्हिडिओ शूटिंग करत आहे आणि <clears throat> इकडून जर हे बघितलं तर हे शेडचा असा भाग दिसत आहे. तर मी शेड उघडून चाललो आहे आत. तर सध्या आम्ही दुपारी हे सव्वा दोन वाजलेले आहेत आणि दुपारची वेळ, तर एक गवताचा असा गाडा आणून काढावा लागतो रोजच. तर हा बघा, जर इकडून जर ह्या गवताचा गाडा छोटा वाटला असेल तर इकडून याची साईज बघितलं तर बरीचशी मोठी आहे. तर रोज हे गवत लागतं आणि जर शेळ्यांना अशा प्रकारचं गवत जर टाकलं तर नक्कीच शेळ्यांना त्याचा खूप फायदा होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा चारा शेळ्यांना मिळाला जातो आहे. तसेच जर इकडच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर हा आहे सुका चारा, जे की हरभऱ्याचं बुसकट किंवा इतर कशाचं बुसकट असतंय आणि त्या पण शेळ्या एकदम ह्याने खातात. म्हणजे सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर जर तुम्ही बघितलं तर एकदम पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि इकडे जर पाऊस सुरू झाला, म्हणजे सोलापूर भाग आहे, इथे एवढा पण पाऊस येत नाही, पण कधी कधी जर सुरू राहिला तर तो थांबत पण नाही, सारखे त्याचे चिकचिक पडायला सुरू असते. तर हा असा शेडचा व्ह्यू. हे जे काय आम्ही कागद वगैरे ते टाकले होते ते खराब झालेले आहेत, कारण मला वाटतं आता त्याला दोन तीन वर्ष झाले असतील. तर हे पिवळ्या कलरचं जे दिसत आहे ते शेळ्यांचं थंडीपासून संरक्षण हो ह्या हेतूने आम्ही ते शेळ्यांना ते लावलं होतं. तर सध्या उन्हाळ्यामध्ये तर त्याची काही एवढी गरज नाही आहे, बट कधी कधी ते लागतं आहे. तर आता ही दुपारची वेळ असल्यामुळे बऱ्याचशा शेळ्या ह्या वैरणीचं म्हणजे काय ते रवंत वगैरे करून बसलेल्या आहेत आणि तिकडेच आम्ही वाळली वैरण पण अशी आणून टाकलेली आहे. तर सध्या यूट्यूबने काय केले काय माहीत की कधी कधी ते लाईव्ह स्ट्रीमिंग दाखवत नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं की कधी कधी आम्ही खूप मेहनतीने व्हिडिओ काढतो आणि तो व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत जात नाही, त्यामुळे मी कधी कधी तो व्हिडिओ रिपीट टाकत असतो. तर सध्या शेळ्यांची जरा संख्या कमी आहे, तर आम्ही या शेळ्यांबरोबरच थोडासा व्यापाराचं पण हे करायचं सुरू केलेलं आहे. तर जसे पिल्ले होतील किंवा जसं आम्हाला जास्त भाव मिळेल त्याच्यानुसार आम्ही शेळ्या जास्त विकायचा ट्राय करतो. आणि नेहमीप्रमाणे ते कुठे आता इथं जी मोकळी जागा दिसत आहे तिथं आम्हाला मेथी घास करून टाकायचा आहे. तर जे कोणी शेळीपालन करतील त्यांच्यासाठी हा गाडा वगैरे असणं पण खूप आवश्यक आहे.
तर मी हे लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करतो आणि व्यवस्थित राईट अँगलने कॅमेरा घेऊन व्हिडिओ काढायला सुरू करतो, तेव्हा समज येईल व्यवस्थित. कारण कधी कधी ते नेटवर्कचा इश्यू येऊ शकतो, त्यामुळे नेटमधून तुम्हाला नीट ऐकायला आवाज पण येऊ शकत नाही. मला वाटतं ही कोंबडी आहे आणि कोंबडीनं जस्ट आत्ताच अंडं घालून कोंबडी बाजूला आलेली आहे बहुतेक. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय काय माहिती हवी आहे, तुमच्याकडे शेळ्या आहेत का, तुम्ही कशा प्रकारचे शेड नियोजन करता आणि तुम्ही कधीपर्यंत बोकडं केवढे होईपर्यंत मार्केटमध्ये नेता आणि विकता, त्याच्याबद्दलचे जरा कमेंटमध्ये माहिती सांगा. किंवा नेक्स्ट टाईम आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवल त्यावेळेस तुम्हाला कशा प्रकारचा व्हिडिओ हवा आहे त्याच्याबद्दलचे पण माहिती सांगा. आणि तर ठीक आहे, मी दुसरा अँगलने व्हिडिओ काढतो आणि त्याच्यामध्ये माहिती द्यायचा प्रयत्न करतो.